बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या साक्री तालुक्यातील पिंपळनेर शहरातून. सामाजिक कार्यकर्ते संदीप देवरे यांची प्रकृती खालावली. पिंपळनेर शहरातील मुख्य रस्त्याचे काम गेल्या काही वर्षापासून प्रलंबित असल्याने नागरिकांना धूळ व खड्डेमुक्त रस्ता लवकरात लवकर तयार व्हावा या मागणीसाठी सामाजिक कार्यकर्ते संदीप भाऊ देवरे यांनी 3 दिवसापासून अन्नत्याग उपोषण सुरू केले आहे. पिंपळनेरकरांनी सर्व स्तरातून पाठिंबा दिला आहे. पिंपळनेर पत्रकार संघाचे अध्यक्ष सुभाष जगताप यांनीही जाहीर पाठिंबा दिला असून व्यापारी संघटनांनीही जाहीर पाठिंबा दिला आहे. शाळकरी विद्यार्थ्यांना धुळीमुळे त्रास होत असल्याने शिक्षकांनीही जाहीर पाठिंबा दिला आहे. ऑटो रिक्षा संघटना, ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीने जाहीर पाठिंबा देण्यात आला असून शिवसेना उबाठा यांनीही जाहीर पाठिंबा दिला आणि अंधश्रद्धा निर्मूलन समितीने देखील जाहीर पाठिंबा दिला आहे. स्वयंसेवी संघटनांसह लोकक्रांती सेनेनेही आपला जाहीर पाठिंबा दिला आहे. तरीही संबंधित अधिकाऱ्यांनी झोपेचे सोंग घेतले आहे. काल रात्री उपोषणकर्ते संदीप भाऊ देवरे यांची प्रकृती अचानक खालावल्याने उपोषणस्थळी शासकीय रुग्णालयातील डॉक्टरांनी उपोषणकर्ते संदीप भाऊ देवरे यांची आरोग्य तपासणी केली व काळजी घेण्याचा सल्लाही दिला आहे. झोपेचे सोंग घेतलेल्या अधिकाऱ्यांना या संदर्भात जाब विचारण्यासाठी आम्ही पिंपळनेरकर ही समिती आज नाशिक येथे जाणार आहे. परंतु उपोषणकर्ते संदीप भाऊ देवरे हे आपल्या मागण्यांसाठी व अन्नत्याग उपोषण सुरू ठेवण्यावर ठाम असल्याने उपोषण सुरूच राहणार असल्याचे चित्र सध्या तरी दिसत आहे.
साहेबांची चर्चा चालू आहे, 2 मिनिटं शांतता घ्या. उठू नका, पण 2 मिनिटं शांतता घ्या.
थोडासा वाढलेला आहे आधीपेक्षा. जसं जसं दिवस वाढेल, दर 2 दिवस थोडासा आता प्रयत्न असेल काही बॉडी कंट्रोल करते, कमी जास्त ॲडजस्ट करून तरी पण ट्रीटमेंट वगैरे मध्ये निघून जाईल आणि त्यांचं होऊन जाईल.
नाही नाही, इथं त्या दवाखान्यात इथं लावू ना. आम्ही आहेत ना इथं दवाखाना.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.